अगं बाई गो, अगं मावशी, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं अगं.
थांब थांब. ए, मी आता आगून आले, काय झालं?
ए, तुला का हागायचं बोलली का मी?
काय झालं?
अगं नालायक, हलकट, बेशरम, कुठं पाहते का तू?
हा मी काय पाहू?
अगं फुटकी आहे. अगं हा बघ ना, कोण भमरता तांबड्याला.
हा कोण?
अगं आल्याबरोबर माझ्या नाजूक हाताला धरलं. मावशी, धरलं तर धरलं, वर माझा हात पण दाबतोय.
हा हा
माझ्या हाताला काढली. ऐको आ आ आ आ आ.
अशी काय कोणतं रड नाही तुझं हे असं? तू रात्रीचा रडू राहिली का दिवसाचा रडू राहिली?
बावळट, मी रात्री रडले ना तर तेच रडते आणि दिवसा बी रडले तर तेच रडते.
काय
तो माझा हात दाबतोय, माझ्या हाताला काय लागते म्हणून मी रडते.
हा असं कशी?
आ आ आ आ आ आ.
आवाज बंद कर, अशी नको रडू तू.
का बरं
तू रडशील ना तर मग मला बी रडायला येतं मग.
तू पण रडती?
बाई मी बी रडन मग.
चल आपण दोघी मिळून रडू.
हा रड.
रडते ना?
हा
आ आ आ आ.
ओ या
या?
करे मूर्ख, मूर्ख नालायक बेशरम आकलीच्या मारेल्या पोरी संग तुझी ओळख नाही पाळख नाही गेलं नाही दिलं नाही.
काय गे,
आला गेला त्या पोरीच्या हाताला धरला, हाताला धरला तर धरलं, परंतु हात धरण्याची जागा विसरला.
जागा विसरलो,
बाई माणसाला कुठं धरावं कुठं नाही याच्यातली अक्कल आहे का तुला?
कुठं धरायचं?
कुठं धरायचं तुला शिकव का आम्ही आता?
आणि मग आ सोडला हात.
मग हिचा सोड, सोड हिचा धर इथं
काय धरायला लावते मला?
पदर धर म्हणला येऊ.
फेक तुझा पदर तिकडे.
हा रुबाबात बोलू राहिला.
म्हातारी एवढ्या घाई घाईने लयपकीने कुठे चालल्या?
हा जेवण
बाजारला
हा बाजाराला त्या
कोणाच्या उपमावरून?
आमच्या नवऱ्याच्या उपमाने.
नवऱ्याच्या बी ली
ए सी, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
मावशी, अरे नवऱ्याचा हा डबल नवरा, तुझा ना तरी कोण ग?
ही झाडा
मी हिजडा आहे का?
तो हिजडा आहे.
हिजडा आहे?
नाही नाही नाही, तो चाका आहे.
तो हिजडा नाही, तो कोण आहे?
छक्का हिजडा एकच झाला म्हातारी.
मग कोण आहे बाबा तू?
म्हणजे मला ओळखत नाही?
नाही ओळखला असता तर तुला सोडा असतं का इथं?
अगं मला ओळखा, मला ओळखा.
बाबा तुला जर ओळखला असेल तर तुझा ओळख मिटवून ये कुठं कुठं इकडे उरायला.
ए ओळखा याचा अर्थ पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सामने पाहत के मूर्ती कुणाची उभी आहे?
हा बाबा काय म्हणले?
काय म्हणला?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या.
ए ए पायाला केस असतात का?
मग काय असतं?
तू उलटली ना, उलट बोललीस.
मग तुला माहिती दिसते का बरं? कसं आहे मग?
पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत वळत ही मूर्ती कुणाची आहे?
कोणत्या गावाची मूर्ती आहे बाबा तुम्ही? कशाची मूर्ती आहे?
मूर्ती?
हा कोणते?
अगं शब्द आहेत तीन, मूर्ती मूर्ती मूर्ती.
आ आ ती ती आ ती ती आ ती ती.
तुला काय फारमचा कोंबडा लागलो का?
आवाज काय करू राहिला इथं? आमच्या पशी आला तर रुबाब करू राहिला. तू काय एका कानामागं दिली इथं मुतून देशील तू?
म्हातारी
तू म्हातारी म्हातारी काय म्हणून राहिला? जवान बायला म्हातारी म्हणतो खरे? हा जवान म्हणजे
तू जवान आहे? अरे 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 खरोखर आहे जवान, खरोखर जवान आहे.
काय काय केलं काय केलं तू? एवढी बिचकली का म्हणून? काय केलं त्याने?
तो कसं करू राहिला मला पाय ना, असं असं करतो का
कसं केलं?
मी काहीच करत नाही. बघ बघ बघ,
याला सांगा मी अशी तशी बाई नाहीये.
कुठं हात घातला का तिने?
त्यानं कपाटात हात घातला ना.
चला. ए बाबा, ही आमच्या गावची इज्जतदार बाई, खानदानी बाई.
काय माता? वा वा.
बाबा, ही बाई ना डोक्याचा पदर खाली पडू देत नाही.
असं?
ही जर गावाच्या गल्लीत नाही निघाली ना, हे सर्व लहान मोठे माणसं आहेत ना, तिला नमस्कार मावशी नमस्कार मावशी करतात.
हा.
हे सर्व लोक तिची इज्जत करतात.
अरे वा. मा
खानदानी बाई इज्जतदार बाई आहे, तिच्या अंगाला हात लावता का?
हा हा हा.
ओ बाबा, काय वाटत का तुम्हाला एवढं तेवढा?
चुकलं माझं.
ती बाई का अशी तशी आहे का?
मग खानदानी बाई, वा वा, इज्जतदार, शाबास.
खानदानी बाई इज्जतदार बाई ती. हा इज्जतदार. पहा डोक्याचा पदर पहा तिच्या,
नाही पदर नाही पडू देत माझा.
पहा बरं, पाहायचं नक्तर दिसतो का तिच्या?
नाही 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 नाही.
समजावू का त्याला?
तू आता आवरून आली का?
नाही नाही, समजावू का त्याला?
समजावून सांग.
हे बघ बाबा, तू माझ्या अंगावर असा हात फिरवतो, इकडं तिकडं हात लावतो, मी आलतो फालतू बाई नाही,
हा बर. हा.
हा
बर.
मी तशी बाई नाही, गावात माझी इज्जत आहे.
नाही.
बरोबर.
वा वा.
तुला जर तसं हे बघ, तू असा हात फिरवला, जाऊ दे, ती तुझी चुकी झाली, आता याच्या पुढे तसं करू नको बाबा.
बर.
हा
नाही नाही नाही.
आणि याच्या पुढे जर तुला तसं काय करायचं असेल
करायचं
हा.
तर रोकडा दोनशे लागतील,
तुझ्या मायची नालायक
बाबा, टेन्शन घेऊ नका. एक नंबरची जाईल बाई आणि गावाच्या बाहेर तिची झोपडी.
बेकार. असं का?
हा
गावाच्या बाहेर जर यायचं असेल तर अडीचशे लागतील.
पन्नास रुपये का बरं वाढून राहिली?
तिथं कोणी कोण आहे तू?
हा?
मी साक्षात देव आहे.
हा ये बाय, काय बोलणार शिव बाय
काय म्हणला तू? हे सेक्सीवरला ध्यान देते का? अगं तसं नाही का, साक्षात.
साक्षात नाही.
साक्षात म्हणजे समजलं नाही? साक्षात म्हणजे खरोखरचा देव, जो मंदिरात असतो, तो जादू मंत्र वाला देव, तो देव आहे तो.
हा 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 म्हणजे ओरिजिनल देव आहे, देव आहे बाबा तुम्ही.
हो, ओरिजिनल देव.
देवा, तुम्ही जर ओरिजिनल देवा असाल तर तुम्ही थोडे गोरे होऊन जा.
बोला. हा. ए च्या मायला
यो आपल्या इकडच्या इकडचा प्राणी नाही तो, Africa Africa.
आपल्या देशातला दिसत नाही. यो कोणत्या देशातला प्राणी? Africa.
हम्म हा प्राणी यो एंडा कोंडा,
कोणता प्राणी? कोणता कोणता प्राणी आहे?
एंडा कोंडा, ब्लॅक दांडा.
आणि त्याच्या हातामध्ये
सप्तसुराची बासरी आहे, बासरी.
बासरी.
हा.
तुम्ही देव आहे, तुम्ही जर देव असाल तर तुमची ओळख आम्हाला सांगा.
हो. असं पेटी मास्टर. वसुदेव सुतम देव कंसाच्या अनुरे
पंढरीनाथ महादेव.
महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, खंडेराव महाराज की जय. दाजीबाच्या वाड्यात करमण्याचा आणि दाजीबाच्या वाड्यात करमणे झाली, माडीवरची मंडळी खाली आली, माडीवरची मंडळी खाली आली,
अगं पण कशासाठी आली?
आली आली ग भागाबाई, आली आली ग भा राणीला नाही केला ग बया,
कोणी?
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.